zee mount Litera इंटरनॅशनल स्कूलचा महागावात भव्य शुभारंभ. महागाव तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रासाठी ऐतिहासिक ठरणारा एक महत्त्वपूर्ण क्षण म्हणून zee mount Litera international cbsc स्कूलचा भव्य शुभारंभ गुरुवार दिनांक 5 जून रोजी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसनराव वानखेडे असतील. महागाव सारख्या ग्रामीण व शिक्षणात मागासलेल्या भागात इंटरनॅशनल लेवलची पहिलीच cbsc शाळा स्थापन होणे हे संपूर्ण तालुक्यासाठी अभिमानास्पद आहे. या उद्घाटन सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. यामध्ये भाजपचे जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, माजी आमदार नामदेव ससाने, राजेंद्र नजरधने, विजयराव खडसे, महागाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष सुनंदाताई कोपरकर, उपनगराध्यक्ष प्रमोद भरवाडे, तसेच कलगाव येथील सरपंच विजय भांडवले आणि उपसरपंच श्रीधर भवानकर आदींचा समावेश आहे. शाळेचे अध्यक्ष प्रकाश पांडे व सचिन परवेज सुरैया, सौ केतकी विशाल पांडे उपाध्यक्ष, सदस्य सागर पांडे, शहाबाज सुरैया, रहिला शहबाज सुरैया यांच्या पुढाकारातून हा प्रकल्प साकार झाला असून त्यांनी शाळेच्या स्थापनेसाठी घेतलेला पुढाकार तालुक्यातील शिक्षणाची दिशा बदलणारा ठरेल असा विश्वास व्यक्त होत आहे. मराठी 9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.